नमस्कार मित्रांनो, काहीच महिन्यांपूर्वी बिग बॉस मराठी सीझन पाचचा विजेता सूरज चव्हाण याची प्रमुख भूमिका असलेला zapuk zupuk हा चित्रपट प्रदर्शित झाला. मात्र या चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर हवा तसा प्रतिसाद मिळाला नाही आणि हा चित्रपट फ्लॉप ठरला. त्यामुळे चित्रपटातल्या कलाकारांचा सुद्धा हिरमोड झाला. या चित्रपटामध्ये स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेत खल भूमिका साकारणारी रोहिणी म्हणजेच अभिनेत्री दीपाली पानसरे हिने सुद्धा महत्त्वपूर्ण भूमिका साकारली होती. मात्र आता तिने या चित्रपटाला मिळालेल्या अपयशाबद्दल खंत व्यक्त केली आहे. अभिनेत्री दीपाली पानसरे हिने नुकताच दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलं की खरं सांगायचं तर मी या चित्रपटामध्ये खूपच जीव ओतून काम केलं होतं. या चित्रपटासाठी मी एक मालिकाही सोडली, पण मला असं वाटतंय ते व्हायचं होतं म्हणून ते झालं. खरं तर चित्रपट हा खूपच छान होता, ज्यांनी पाहिला त्यांना खूपच मजा आली. आता चित्रपटाच्या रिव्ह्यूमुळे आणि एक दिवस आधी पहलगाम हल्ला झाला होता, त्यामुळे चित्रपटावर याचा परिणाम झाला असावा हे ठोस सांगता येत नाही, पण मी मेहनत केली होती, जीव ओतून काम केलं होतं, असे म्हणत अभिनेत्री दीपाली पानसरेने खंत व्यक्त केली आहे.